sanjay gandhi niradhar yojana आणि या योजनेचा जो डिसेंबरचा आपल्याला जो हप्ता मिळणार आहे या हप्त्याला ऑब्वियसली स्पष्टपणे उशीर होणार हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. त्याचं कारण साधं सिंपल सांगतो आहे. आतापर्यंत GR यायला पाहिजे होता, आला आहे का? नाही. आणि एकंदरीत आपला मागचा हप्ता पाहिला, जो हप्ता आपल्याला 6 तारखेपर्यंत मिळत असतो प्रत्येक महिन्याच्या, किंबहुना त्याच्या अगोदर. आणि GR तर समजा उदाहरणासाठी आता एक्झाम्पल म्हणून सांगतो आहे की डिसेंबरच्या हप्त्याचा GR हा नोव्हेंबरमध्येच येत असतो, पण तसं झालेलं नाही. यावेळेस जे आहे डिसेंबरचा जो हप्ता आहे तर त्या महिन्याचा GR त्याच महिन्यामध्ये जातो आहे. त्यामुळे तो GR पुढे गेल्यामुळे तिथून पुढे आणखी वितरणाला पोर्टलवर मेसेज येणार, मग वितरण पडणार, मेसेज पडणार, त्यानंतर मग वितरण होणार. त्यामुळे एकंदरीत जे आहे डिसेंबरच्या हप्त्याला विलंब होणार हे आता जवळपास निश्चित ठरलेलं आहे. बघा, अजूनही GRचा पत्ता नाही आणि तुम्हाला माहिती आहे सध्या डिसेंबरचा महिना आणि एक्झॅक्टली आता आचारसंहितेचा वेळ आहे आणि त्यामुळे पुढचे 2-3 दिवस तर ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे ते त्या गोष्टीमध्ये जाणार आहे. म्हणजे 1 तारीख, 2 तारीख आणि 3 तारीख म्हणजे मतदान, मतदान मोजणी वगैरे आणि या संपूर्ण गोष्टी मिळून पुढचे डिसेंबरचे 1, 2, 3 तारीख यामध्ये तर काही घडणार नाही असं मला तरी वाटतंय. म्हणजे GR येईल का? नाही येणार. GR ही गोष्ट येणार नाही, बरोबर. GR ही गोष्ट या दिवसामध्ये येणार नाही. त्यामुळे ऑब्व्हियसली या हप्त्याचा जर GRच आला नाही तर वितरण हे पुढे जाण्याची शक्यता ही अधिक आहे आणि तसंच जवळपास घडणार आहे. बघा की डिसेंबरच्या हप्त्याला विलंब होणार हे आता जवळपास तुम्हाला क्लिअर व्हायला, कारण अजूनही GR आला नाही. खरं तर 29 तारखेला GR यायला पाहिजे होता, किमान 28 तारखेला, 27 तारखेला पण असं झालेलं दिसलेलं नाही. GR ह्या तारखेमध्ये आलेलं नाही. आणि नेहमीप्रमाणे पाहिलं तर आपण 7-8 दिवस अगोदरच GR येतो आणि मग नंतर पुढच्या महिन्यामध्ये जाऊन जे आहे 6 तारखेच्या आत पोर्टलला मेसेज पडतो आणि वितरण सुरू होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी. पण आता तसं घडताना दिसत नाही, GRला उशीर होतो आहे आणि 3 तारखेपर्यंत तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता आहे, त्यामुळे 1, 2 आणि 3 तारखेदरम्यान कुठलाही GR येणार नाही असं मला तरी वाटतं आहे. बघा, त्यानंतर पुढे तुम्ही म्हणाल की मग वितरण कधी होईल, तर पहिला GR कधी येईल, 4 ते 6 तारखेच्या दरम्यान या योजनेचा GR येईल संजय गांधी निराधारचा. आणि त्याच्यानंतर पुढे तिथून पुढे जे आहे पोर्टलवर मेसेज पडेल आणि नंतर वितरण होईल. आता या संपूर्ण ज्या काही प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाची जी एक गोष्ट व्हावी ती म्हणजे काय, ज्या लाभार्थ्यांना पात्र असून पण दिव्यांग लाभार्थी खास करून त्यांना 1500 रुपयेच मिळाले होते, तर तसं न होता आता सरसकट 2500 रुपये लाभ जो आहे यावा आणि ज्या लाभार्थ्यांच्या याद्या अपडेट करायच्या राहिल्या आहेत तर त्या आधी याद्या अपडेट कराव्यात, ती जी काही माहिती आहे ती अपडेट करावी आणि त्या लाभार्थ्यांना किमान ऑक्टोबरला तर नाही भेटले, नोव्हेंबरला तर नाही भेटले, तर डिसेंबरच्या तिसऱ्या महिन्यामध्ये तरी किमान त्यांना तो जो आहे त्यांचा वाढीव लाभ जो GRमध्ये शासनाने घोषित केला त्याप्रमाणे तो मिळावा. असं कुठेही त्रुटी आढळू नये की इथं नाही मिळाला आहे वगैरे वगैरे, तर कोणत्याही कारणाने देतात त्यांच्या याद्या यावेळेस अपडेट व्हाव्या आणि त्यांना तो लाभ जावा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक क्लिअर झाला असेल की डिसेंबरचा हप्ता म्हणजे त्याचा विलंब लागणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल सुरू झाला हप्ता वगैरे, तर हप्ता सुरू झाला नाही. ज्यावेळेस हप्ता सुरू होईल वितरणाच्या पुराव्यासहित तुम्हाला अपडेट देण्यात येणार आहे या चॅनलवर.
तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही अडचण असेल किंवा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.